रामकृष्ण हरी. संध्याकाळचा एक व्हिडिओ बनवते मी आता. तर व्हिडिओचं कारण असं आहे का, मी एक सासू सुनाचा एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याला भरपूर असे रिप्लाय आपलं कमेंट आले आहे. तर म्हटलं देऊ त्यांना कमेंटला आपण रिप्लाय थोडंसं सासू सुनेवरून. तर आज आजच्या युगा म्हणजे आजच्या युगामध्ये चाललंच तसं आहे, वातावरणच तसं आहे सासू सुनाचं. पोरींला म्हणजे पोरींच्या मनासारखं सगळं काही लागतं ना, सासूला किंमत का ना सासऱ्याला किंमत का ना नवऱ्याला किंमत. नवऱ्यालासुद्धा किंमत नाही. हां, त्या नवऱ्याजवळ जर जास्त घबड असलं ना तर फक्त त्याच्या घबड्याची अपेक्षा करते, त्या त्याची किंमत नाही करते. तो कधी आला घरी, कधी जेवला घरी, क ते कधी आल्यावर त्याला पटकन कोणी पाणी देत नाही, त्याला वाढून देत नाही. तो त्याच्या हाताने कधी कधी वाढूनही घेतो. काय गं बाळं रडतं, काय गं पोरगं उठलं, काय गं मी आत्ताच झोपली, असे करत्या. म्हणजे त्या नवऱ्याला पण किंमत नाही आणि त्या सासू सासऱ्यांना पण किंमत नाही. फक्त आईबापांनी त्या वाढवेल राहत्या, त्यांचे लग्न करून द्यायला राहते फक्त मज्जा करायसाठी. तर असं असं आहे आजकालच्या पोरींचा विषय. सुनां म्हणजे सासू सासऱ्यांनी पुढं पुढं करायचं आपल्या, आपण जसं सांगितलं तसं त्यांनी वागलं तर बरं, नाही तर मग तेरीमेरी करायचं, नाही तर मग आईवडिलांना फोन करायचा, मग आईवडील घेऊ द्या त्या. मग आई आईवडील काही पाहतीच नाही मागं पुढं काहीच नाही. चल तू आवर, मी येतो तुला घ्यायला. लगेच मुलगी इकडं तयारी करती, लगेच माहेरी ढळती. आपल्याला माहीत पण नाही राहत मुलीचे आईवडील घ्यायला येणार आहे का नाही येणार आहे. आपण येड्यासारखं कामच करीत राहायचं. आपल्याला असं वाटतं बा आता आवरल मग आवरल. जेव्हा त्यांची गाडी आपल्या दारात येऊन उभी राहती तेव्हा आपल्याला कळतं का आपली सून माहेरी चालली आहे म्हणून. म्हणजे इतक्यापर्यंत त्या सासू सासऱ्यांना किंमत नाही आहे का तिला, ते सासू सासऱ्यांना असे हे पण नाही का बा <clears throat> परवानगी पण नाही का सुनेला कधी पाठवायचं माहेरी, का जाय म्हणायचं का नाही म्हणायचं, ही सुद्धा परवानगी नाही सुनेला. असं आहे आजकालच्या पोरींचं. पोरी म्हणजे आईबापाच्या एकदम अशा हे झाल्या आहे आता, कारण पोरी मिळती नाही ना लोकांचे. अहो इतके पोरं बिना लग्नाचे, इतके चांगले चांगले संस्कार आहे मुलांवर, त्या मुलांना काहीही व्यसन नाही, काही काही नाही. इतके चांगले चांगले मुलं, जमिनीवाले मुलं, जमिनी भरपूर त्यांना, तर त्यांनासुद्धा मुली भेटून नाही राहिल्या. का का आईबापाच्या लाडक्या मुली ना त्या, त्या शेतकऱ्याला नाही द्यायच्या आहे. कारण शेतकऱ्याने ते विचारलं ना तुमच्या मुलीचं लग्न करायचं का, मुलीच्या वडिलांना जर कधी विचारलं ना तर ते मुलीचे वडील आईवडील काय म्हणता माहिती का, अहो अजून काही विचार नाही आमचा आला, आमची मुलगी ना शाळा शिकती, हो तिला आहे ना शाळा शिकवायची, तिला जोपर्यंत तिला शाळा शिकवायची ना शिकायची ना तोपर्यंत तिला शाळा शिकवायची. अजून आम्ही तिच्या लग्नाचा विचारच केला नाही, पाहू आता करू आता, अजून तर दोन वर्ष विचारच करायचा नाही, असं विचार करते ते. आणि मग नंतर काय होतं माहिती आहे का, दोन वर्ष म्हणता म्हणताय ना ती मुलगी ना दोन वर्ष पुढं राहते, पण दोन महिन्यामध्येच कार्यक्रम करून पळून जाते.
ती बी कोणासंग जाती माहिती का? अशीच उडान टप्पूबरोबर पळून जाती. तो तर त्याला नाही कुठला काही घरचा आधार, नाही कुठला काही घरात पायात पायतन, असंच व्यसन करणारा राहतो. मग तो चार दिवस इडं तर चार दिवस तिडं. अशा मुलाबरोबर त्यांची मुलगी पळून जाते. कोणाची मुलगी? ज्यांनी ज्या आईबापांनी लय लाडाकोडात वाढवेल राहते ना, त्यांची मुलगी पळून जाते. आणि जे लोक सोन्यासारखे दात त्यांच्याजवळ जाऊन करण्यासारखे करते ना, का बा करते का तुमच्या मुलीचं लग्न, तुमच्याकडं मुलगी आहे, नाही नाही छे अजून ती शिकते शाळा, अहो आमची मुलगी लय हुशार आहे, तिला कलेक्टर बनवायचं आहे, कोणी म्हणतं आम्हाला डॉक्टर बनवायचं आहे, कोणी म्हणतं आम्हाला इंजिनियर बनवायचं आहे. अहो त्यांची मुलगी ती दोन वर्षाचा कोर्स तिकडंच सोडून पळून जाते तिकडं, यांना इकडं खबरही राहत नाही, पळून गेलं सांगते ती, पप्पा मी पळून आले. असे तर आईवडील आहे. हे चुक्या कोणाच्या? आईवडिलांच्या आहे बरं का, त्या मुलीच्या नाही चुक्या, त्या मुलीच्या अजिबात चुक्या नाही, ह्या चुक्या सगळ्या आईवडिलांच्या आहे. का का आईवडील मुलीची जास्त हे घेते ना, का मा मुलीला शाळा शिकवायची आणि मुलीला असं करायचं आणि मुलीला तसं करायचं आहे. आणि जे ह्या मुली ज्यांचे लग्न करून दिले ना, त्या सासू सासऱ्यांना नवऱ्यांना त्रास देते ना, ह्या मुलींचे बी क वागण्याला कारणीभूत आईवडीलच आहे, दुसरं कोणी नाही. त्याला कारणीभूत आईवडीलच आहे या मुलींचे पण. का क आईवडील जर म्हटले ना, का पूर्वीचं आमच्या काळात असं होतं का आईवडील म्हणायचे, मेली ऐकावं का नांदली ऐकावं, तुझं लग्न करून दिलं ना बाई तिकडंच जाय तू, परत येऊ नको इकडं, गोडीत आली तर ये, रात्रभर राय आणि तुझ्या तुझ्या घरी जाय. पहिले लोक असे म्हणायचे. आत्ताचे लोक आत्ताचे लोक फुल परवानगी द्या, त्या चाल निघून ये, राहू नको तिथं. आई तर त्या बापाच्या पुढं तर आईनीची थाय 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 करती. एक वेळेला तो बाप तरी ऐकायला तयार राहतो, पण आई ऐकायला तयार नाही राहत. का का त्या आईला आईला माहिती राहतं ना आपल्या मुलीवर आपण लहानपणापासून संस्कार कसे टाकेले, ती तर काही राहणार नाही तिथं. मग तिच्या आधी आप आईच इकडं थाय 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 करती आणि मुलीला माहेरी बोलवून घेती. <clears throat> मग भले ती माहेरी आल्यावर आहे ना, इकडं <clears throat> तिकडं सोडून, लग्नाचं सोडून तिकडं दुसऱ्याबरोबर पळून का जाईना ती तिकडे गेल्यावर, पण ती कारणीभूत कोण त्याला? आई. जर अशी एखादी आई जर चांगली राहिली ना, संस्कारीवाली, संस्कार मुलीवर टाकणारी, तर ती मुलीला सांगल, दोन दिवस राय बाई, तुला राग आला असेल दोन दिवस तू इथं राय आणि चाल तुला परत आम्ही नेऊन सोडतो, तुझ्या तुझ्या घरी जाय. तुला लय राग आला असेल तर दोन दिवस सोडून चार दिवस राय आणि पाचव्या दिवशी तुझ्या घरी जाय. असे संस्कारी आई बा आईवडील हे संस्कारी राहते. आणि जे आईवडील राहते ना मुलीला घरी घेऊन जाणारे आणि मुलीला वा वाईट वर वर्तणूक सांगणारे, ते ते चुकी सगळी त्या आईवडिलांचीच राहते, त्या मुलीची नाही राहत. मी तर कधीही मुलीला दोष देत नाही. मी तर कधीही म्हणते त्या मुलीचे आईवडीलच चांगले नाही. त्यांनी जर चांगले वा संस्कार टाकले ना मुलीवर, तर मुलगी कधी पण चांगलीच राहील, कधी पण चांगली राहील.
अशी आहे. आणि असं व्हिडिओमध्ये असं म कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेल्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आले आहे का जाऊ द्या, त्यांच्या त्यांच्या मनाने करू द्या, जाऊ द्या त्यांना, हे राहू द्या, त्यांचे संस्कार नाही चांगले राहते, आप आई मुलीच्या आईची चुकी राहते. अहो हा, मुलीच्या आईची जरी चुकी राहिली तर मुलींनी पण काहीतरी समजून घ्यायला पाहिजे का आपल्याला हे जीवनामध्ये एकदाच यायचं आहे आणि एकदाच जायचं आहे. हा जन्म माणसाला परत दुसरून मनुष्यच येईल, हा कोणाच्याच लिखित लिहिलेला नाही, कोणाच्याच लिहिलेला नाही. हा आपल्याला मनुष्य जन्म हाच राहील म्हणून नाही, कोणता बी जन्म येऊ शकतो. तर आपल्याला मनुष्य जन्म पाहिजे ना, तर आपण चांगलंच कर्म करून गेलं पाहिजे. आणि देवाने आपल्याला आता जो पुढच्या जन्माची अपेक्षा नाही करायची, आज जो देवाने देवाने आपल्याला जन्म टाकला आहे ना, तर त्या जन्माचं काही जरी चांगलं सार्थक करून जायचं राहतं. तर असं मुलींनी करायला नाही पाहिजे, असं त्रास द्यायला नाही पाहिजे सास सासऱ्यांना बी, नवऱ्याला बी. आणि काही काही मुलींना पण वाटतं आम्ही आमच्या मनासारखं करू. काही काही मुलींचे आईवडील इतके चांगले राहते ना, तर त्यांना तिकडं त्रास होतो. आपली मुलगी जर चांगली वागली नाही ना सासरी, तर त्या आईवडिलांना पण त्रास होतो. त्या कोणच्या आईवडिलांना होतो का जे आईवडील चांगले संसारिक राहते ना त्यांना त्रास होतो मुलीचा, का बा या मुलीमुळं आपल्याला खाली पायाची निशाणी झाली, का ही आपली मुलगी चांगली राहत नाही, समोरची व्यक्ती चांगली आहे, तर तेच हा त्रास फक्त संसारिक आईवडिलांना होतो. असे नास्तिक आईवडिलांना नाही होत. नास्तिक आईवडिलांना मजा वाटते दुसऱ्याच्या घरात खेळ करायला, पण देव पण त्यांच्या मागं उभाच राहतो त्यांचा खेळ करायला, पण तो दिसत नाही आपल्याला देव. ते ज्यांनी आपण जर दुसऱ्यासाठी खड्डं खणलं ना, तर देव आपल्यासाठी खड्डं खणत राहतो, पण देवापासलं खड्डं आपल्याला दिसत नाही, ते एखाद्या दिवशी पटकन येऊन पडतं आपल्या पुढं. आपलं तर खड्डं आपल्याला दिसतंय, आपण खड्डू खड्डं करू राहिलो ना आपण दुसऱ्यासाठी, तर आपल्याला दिसतंय आपण त्याच्यासाठी असं चिंतन केलं, तसं केलं, त्याच्यासाठी इकडं खड्डं केलं, तिकडं खड्डं केलं, ते हे घाम गाळून तो दिसतं. पण जे आ देवाने खड्डं केलं ना ते कोणाला दिसत नाही, आणि देव त्याच्या मागं भक्कम राहतो. आपण त्याच्याकरता कधीही कोणासाठी खड्डं करणं खड्डं करू नये, कधीच करू नये. कधीही देवाला म्हणा भाऊ त्याचं चांगलं होऊ दे, त्याच्या मागं माझं पण चांगलं होऊ दे, असं असे विचार केले पाहिजे माणसाने. कधी बी जन्माला येऊन काहीतरी कमवलं पाहिजे माणसाने. तर असं काय असा व्हिडिओ टाकला आहे मी. आणि एक कमेंट अशी होती का तुमची सून हे व्हिडिओ पाहत नाही का? बघती ना मग, माझी सून पण व्हिडिओ बघती, पण माझ्या सुनाला माहिती ना आपल्याला उत्तर द्यायला आपल्याजवळ काही नाही. आपल्याला आपण जर प्रश्न विचारला तर उत आपल्याला उत्तर फटकन भेटेल, पण आपण काय यांना उत्तर देणार जर त्यांचा उत प्रश्न आल्यावर आपल्याला. त्याच्यामुळं ती मला विचारत नाही का तुम्ही असा व्हिडिओ का टाकला म्हणून, नाही विचारत ती मला. कारण तिने मी पण त्याच प्रश्नाची वाट पाहते का तिने मला विचारावं तुम्ही अशी व्हिडिओ का टाकते, पण ती विचारू शकत नाही ना, कारण तिची चुकी असल्यामुळं ती मला विचारू शकत नाही ना.
तिने मला उत्तर द्यायला पाहिजे मग माझ्या प्रश्नाचं. मी तिच्या प्रश्नाचं उत्तर तिला जागेवर देईल, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर तिने मला दिलं पाहिजे ना. तिच्याजवळ उत्तर नाही तर ती मला विचारू शकत नाही. असा काही व्हिडिओ आहे, बघा कसा वाटला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.